प्रेक्षको नमस्कार. चिंचवड विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेससाठी संधी आणि संजीवनी हा आपला आजचा चर्चेचा विषय आहे. होय, चिंचवड विधानसभेचे दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या निधनानंतर या ठिकाणी पोटनिवडणूक जाहीर झालेली आहे. आजचा हा चर्चेचा विषय याच्यासाठी आहे कारण आजची 31 जानेवारी आहे. आज या पोटनिवडणुकीसाठी ज्यांना उमेदवारी अर्ज घ्यायचा आहे त्या अर्ज घेऊ शकतील. 7 तारखेपर्यंत त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरायचा आहे आणि माघारीची तारीख ही 10 फेब्रुवारी असणार आहे. 26 तारखेला त्या ठिकाणी 26 फेब्रुवारीला मतदान होणार आहे आणि 2 मार्च रोजी या पोटनिवडणुकीचा निकाल देखील लागणार आहे. आजचा हा चर्चेचा विषय आपण यासाठी घेतोय की राष्ट्रवादी काँग्रेससाठी ही संधी आणि संजीवनी. खरं आपण जर पाहिलं तर मागच्या 2017च्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये लक्ष्मण जगताप आणि भाजपचे आमदार महेश लांडगे या दोघांच्या ताकदीने यांनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचं असणारं वर्चस्व त्या ठिकाणी मोडीत काढत ही पिंपरी चिंचवड महानगरपालिका आपल्या ताब्यामध्ये मिळवली होती. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचं या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरामध्ये असणारं काम, त्या ठिकाणी असणारा विकास, अजितदादा पवार आणि शरदचंद्रजी पवार यांनी जो केलेला विकास आहे याबद्दल कोणीही या ठिकाणी नाकारणार नाही. मात्र 2017च्या झालेल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये स्पष्टपणे मतदारांनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसला नाकारलं होतं. एका हाती सत्ता लक्ष्मण जगताप आणि भाजपचे आमदार महेश लांडगे यांनी या ठिकाणी मिळून विक्रम निर्माण केला होता असं म्हणायला या ठिकाणी वावगं ठरणार नाही. हातातून सत्ता गेल्यापासून या ठिकाणी काहीसे अस्वस्थ अजित पवार झालेले आपल्याला पाहायला मिळालेले आहे. कारण ज्या अजित पवारांच्या हातामध्ये पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका होती, त्या दोन्ही महानगरपालिका मागच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या हातातून गेल्यापासून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अस्तित्वाचा प्रश्न काहीसा निर्माण झालेला आहे. खरं तर ही पोटनिवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी शर्तीचे प्रयत्न भाजप देखील करतोय, परंतु ही राष्ट्रवादी काँग्रेसलाही माहिती आहे, जर का ही चिंचवड पोटनिवडणूक आपण लढलो आणि जर का जिंकलो तर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये निश्चितच कार्यकर्त्यांसाठी ती एक ऊर्जा देणारी ही निवडणूक असणार आहे. खरं तर संजीवनी आपण याला ह्या म्हणूया, कारण सातत्याने मागच्या काही दिवसांपासून आपण जर पाहतोय तर पिंपरी चिंचवडमध्ये भाजपची वाढती ताकद ही राष्ट्रवादीची डोकेदुखी ठरते. भोसरी विधानसभेचे आमदार महेश लांडगे हे जेव्हापासून आमदार झालेत त्यांनी तेव्हापासून संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरावरती आपलं एक वर्चस्व, आपली एक ताकद निर्माण करण्याचं सातत्याने त्या ठिकाणी त्यांच्या कामातून दाखवून दिलेलं आहे. आपण हल्लीचं जर का आता उदाहरण घेतलं तर ज्या इंद्रायणी थडीमध्ये करोडो रुपयांची उलाढाल झाली ती इंद्रायणी थडी ही देखील एक राज्यातली आगळीवेगळी यात्रा जत्रा म्हणून समोर आलेली आहे, ज्याच्यामध्ये जवळपास हजारो महिलांना बचत गटाच्या माध्यमातून त्या ठिकाणी रोजगार मिळालेला आहे.
अजूनही मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नाही. जर मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि यामध्ये जर का महेशदादा लांडगे यांना पुणे जिल्ह्यातून जर का या ठिकाणी राज्य मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री असेल, कॅबिनेट मंत्री असेल, अशी जर का एखादी संधी मिळाली तर पुन्हा नव्याने एकदा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची ताकद वाढणार आहे, याचं देखील राष्ट्रवादी काँग्रेसला पूर्णतः ज्ञान असणार आहे. खरं तर चिंचवड विधानसभेचे आमदार लक्ष्मण जगताप यांनी या शहरावरती आपला वर्चस्व कायमच या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. या शहराच्या योगदानामध्ये त्यांचंही योगदान विसरून चालणार नाही. ज्या पद्धतीने भाऊंनी या चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये आपलं कामाचं त्या ठिकाणी असणारा झंझावत, प्रत्येकाच्या असणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी अहोरात्र जे काही योगदान दिलेलं आहे ते निश्चितच पिंपरी चिंचवड शहरवासियांना या ठिकाणी लक्षात राहण्यासारखं आहे. लक्ष्मण जगताप, आमदार महेश लांडगे या दोघांच्या ताकदीने या पालिकेवरती त्यांनी वर्चस्व मिळवलं होतं. परंतु चिंचवड विधानसभेचे आमदार लक्ष्मण जगताप यांचं या ठिकाणी निधन झाल्यानंतर पुन्हा एकदा ही चिंचवडची जागा आपल्या हातामध्ये या ठिकाणी घेऊन त्या ठिकाणी आमदार राष्ट्रवादी काँग्रेसला कसा विजयी करता येईल आणि त्याचा फायदा येणाऱ्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत कसा मिळवता येईल यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस सज्ज झालेले आहे. परंतु तिढा निर्माण झाला आहे तो उमेदवारीचा. भाजप पूर्णपणे प्रयत्न करते की निवडणूक बिनविरोध व्हावी, परंतु आता उमेदवारी द्यायची कोणाला हा देखील प्रश्न भारतीय जनता पार्टीसमोर आहे. भारतीय जनता पार्टी हा पक्ष जो वारस हक्काला मानत नाही, जो वारसाला पुढे घेऊन जात नाही, हे अनेक निवडणुकांमधून आपण पाहिलेलं आहे. मग खऱ्या अर्थाने या ठिकाणी लक्ष्मण जगताप यांच्या निधनानंतर उमेदवारी द्यायची कोणाला, तर सर्वात आधी नाव पुढे येते ते म्हणजे शंकर जगताप यांचं. शंकर जगताप हे लक्ष्मण जगताप यांचे बंधू, त्यांना उमेदवारी द्यावी का हा एक प्रश्न. तर दुसरीकडे लक्ष्मण जगताप यांच्या पत्नी अश्विनी जगताप यांच्या देखील नावाची चर्चा होते. चर्चा तर अशी समोर येते की अश्विनी जगताप यांना राष्ट्रवादी काँग्रेस देखील उमेदवारी द्यायला इच्छुक आहे, त्यांनाही ही राष्ट्रवादी काँग्रेसची त्या ठिकाणी उमेदवारी मिळू शकते, कारण शेवटी हे राजकारण आहे, कुठल्या घडीला काय होईल हे देखील या राजकारणामध्ये सांगता येत नाही. 100% प्रयत्न जो या ठिकाणी निवडणूक लागल्यानंतर उमेदवार असेल त्याला निवडून आणण्याचा, कारण ही प्रतिष्ठेची निवडणूक असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडे आपण जर का आत्ता त्या ठिकाणी उमेदवारांची भाऊगर्दी पाहिली, कारण इच्छुकांची गर्दी यासाठी वाढलेली आहे की चिंचवड विधानसभेतला जो वाघ होता लक्ष्मण जगताप, म्हणजे आज भाऊ या निवडणुकीमध्ये नाही आहे, त्यामुळे ही भाऊगर्दी समोर येते आणि या ठिकाणी इच्छुकांची त्या ठिकाणी गर्दी. मग ती भाजपमध्ये जर आपण पाहिलं तर चंद्रकांत नकाते हे देखील त्या ठिकाणी उमेदवारी मागतायत की जर पक्षाने विचार माझा जर केला, मला जर उमेदवारी दिली तर मी देखील ही निवडणूक लढण्यास इच्छुक आहे. लक्ष्मण भाऊ जगताप असताना मात्र भारतीय जनता पार्टीमध्ये शहरामध्ये चिंचवड विधानसभेमध्ये एकही नगरसेवक, एकही पदाधिकारी असा नव्हता की जो भाऊंच्या विरोधामध्ये जाऊन उमेदवारी मागेल. मात्र आज चित्र काहीसं वेगळं आहे. भाऊंच्या निधनानंतर लागलेल्या पोटनिवडणुकीमध्ये या ठिकाणी भाजपच्या गोटात देखील, भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील या ठिकाणी उमेदवारीसाठी इच्छा प्रबळ होताना आपल्याला पाहायला या ठिकाणी दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून सर्वात आधी जे नाव समोर येतोय ते म्हणजे नाना काटे, कारण नाना काटेंनी मागची जी काही विधानसभा निवडणूक झाली ती विधानसभा निवडणूक लढवलेली आहे.
त्या ठिकाणी चांगली मतं देखील नाना काटेंनी मिळवलेली आहे. तर राहुल कलाटे यांचंही नाव समोर येते, ज्या राहुल कलाटेंनी लक्ष्मण भोंच्या विरोधामध्ये उभं राहून त्या ठिकाणी जवळपास 1,12,000 मतं मिळवली होती. राहुल कलाटे यांना राष्ट्रवादी काँग्रेसने पुरस्कृत केलेलं होतं. फक्त तिढा आता हा सुटायचा आहे की चिंचवड विधानसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेस ही या ठिकाणी स्वतंत्र म्हणजे महाविकास आघाडीचा एकमेव उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस देऊन लढणार आहे की या ठिकाणी ही जागा शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे ही जागा मागून या ठिकाणी राहुल कलाटेंना संधी देणार आहे. ही जागा जर का या ठिकाणी संधी आणि संजीवनी म्हणून जर का मिळवायची असेल राष्ट्रवादी काँग्रेसला, तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसला स्वतःचाच उमेदवार द्यावा लागेल आणि त्या ठिकाणी त्याला विजयी देखील करावा लागेल. आणि निश्चितच या ठिकाणी जर का राष्ट्रवादी काँग्रेसला आपला हा आमदारकीचा म्हणजे पोटनिवडणुकीमधला उमेदवार जर का विजयी करता आला तर येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये देखील याचा खूप मोठा बदल पाहायला मिळेल आणि काही अंशी पुन्हा एकदा पिंपरी चिंचवड महानगरपालिका जी राष्ट्रवादी काँग्रेसच्या हातातून गेली होती ती मिळवण्यामध्ये कुठेतरी त्यांना संजीवनी प्राप्त झाल्यासारखं त्या ठिकाणी चित्र निर्माण झालेलं असणार आहे. आजचा चर्चेचा विषय यासाठीच होता की चिंचवड विधानसभा पोटनिवडणूक लागलेली आहे, त्याची सुरुवात देखील झालेली आहे. अद्यापही भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याकडून कोण उमेदवार असणार आहे हे जरी स्पष्ट झालेलं नसलं तरी मात्र प्रत्यक्ष अप्रत्यक्ष उमेदवारांच्या मुलाखती घेणे, उमेदवारांची चाचपणी करणे, कोण उमेदवार देता येईल, कारण शेवटी ही निवडणूक दोन्ही पक्षांच्यासाठी एक अस्तित्वाची लढाई म्हणून त्या ठिकाणी समोर आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये ही निवडणूक ना घोडा दूर ना मैदान दूर आपल्याला पाहायला मिळणारच आहे. तुर्तास राष्ट्रवादी काँग्रेससाठी ही संधी आणि संजीवनी आहे असं तरी आजच्या या चर्चेच्या माध्यमातून मला तुम्हाला सांगायला निश्चितच मी माझं मत या ठिकाणी मांडतोय. तुमच्याही काही प्रतिक्रिया असतील चिंचवड विधानसभा मतदारसंघाबद्दल, तुम्हालाही अधिकची काही माहिती असेल किंवा तुम्हाला तुमचंही काही मत मांडायचं असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकताय. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत राहा ताज्या घडामोडींसाठी आपला आवाज. धन्यवाद.